जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सहा फेब्रुवारी रोजी पौष मासातील षटतिला एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी दोन वेळेचा उपवास करतात आणि द्वादशीला उपवास सोडतात हे आपल्याला माहीत आहेच. परंतु काही कारणाने हा उपवास करता आला नसेल तर वाईट वाटून घेऊ नका, परंतु पुढील चुका अवश्य टाळा. पौष मासात थंडीचे विशेष प्राबल्य असते. त्या थंडीपासून आपले आरोग्य नीट राखले जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी या महिन्यात तिळाचा विशेष उपयोग विविध व्रतांमध्ये कसा केला जाईल हे बघितले आहे. त्याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडवांचा गोडवा या मासाला लाभला आहे तो वेगळाच. निसर्गचक्राची आरोग्याशी योग्य सांगड घालणारे हे व्रत आरोग्यदायी असल्यामुळे आरोग्यासाठी म्हणून हे व्रत जरूर करावे. महत्त्वपूर्ण नियम, या दिवशी तिळाचे दान केले असता ते थेट भगवान विष्णूंना मिळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आज तुम्ही हळदी कुंकू समारंभ करत असाल तर तिळाचे दान करायला विसरू नका. एकादशीचा उपवास आपल्या प्रकृतीसाठी अतिशय लाभदायक असतो, परंतु काही कारणाने उपवास मोडला असेल किंवा करता आला नसेल तर निदान आजच्या दिवशी मांसाहार करू नका. जेवणात भाताचा समावेश करू नका. एकादशीचे व्रत आध्यात्मिक उन्नतीसाठी केले जाते. व्रतस्थ जीवन जगण्याची ती शिकवण असते. तिचे अनुसरण करण्यासाठी आजच्या दिवशी तामसी भोजन टाळा, ब्रह्मचर्य पाळा, आपले दैनंदिन काम पूर्ण करून भक्तिभावे विष्णूंचे स्मरण करा. अन्य स्तोत्र पाठ नसली तरी ओम विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप अवश्य करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.